नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, मी संदीप शिंदे, अध्यक्ष, महाराष्ट्र एसटी कामगार संघटना, आपणास विनम्र आवाहन करतो की येत्या 16 फेब्रुवारीला आपल्या सांगलीच्या कोऑपरेटिव्ह सोसायटीची निवडणूक होऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये मान्यताप्राप्त संघटनेनं आपलं पॅनल उभं केलेलं आहे आणि या पॅनलचं चिन्ह आहे बस. सर्वप्रथम मी आपणास विनम्र आवाहन करतो की बसच्या चित्रावरती शिक्का मारून मान्यताप्राप्त संघटनेच्या संपूर्ण पॅनलला आपण प्रचंड बहुमताने विजयी करा. दुसरी बाब मला या निवडणुकीच्या रणधुमाळीतली सांगायची आहे, कारण हा व्हिडिओ तुम्हाला पाठवणं अत्यंत महत्त्वाचं मला वाटतं आहे की जसजशी या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचतोय त्या त्या प्रकारे विरोधकांच्या पायाखालची वाळू आता घसरायला लागलेली आहे. मुद्दामहून काही मतदारांना दमदाटी करणं, त्यांना पैशाचा आमिष दाखवणं, तुझ्याकडे बघून घेतो, इतर काही बाबींमध्ये धमक्या देण्याचा प्रकार चाललेला आहे. माझं मत असं आहे की निवडणूक लढताना ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं की मेरिटवरती ही निवडणूक झाली पाहिजे. आमची संघटना कामगारांसाठी काय करते आणि तुम्ही संघ कामगारांसाठी काय करता, खरं तर ही सांगण्याची खरं अर्थाने ही निवडणूक आहे. आपण कामगारांच्या अन्नामध्ये कशा प्रकारे विष कालवता हे आता महाराष्ट्रापासून लपलेलं नाही. अगदी गेल्या 5-5.5 महिन्याचा संप झाल्यानंतर ज्या पद्धतीनं मान्यताप्राप्त संघटनेने कात टाकून फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतलेली आहे आणि आता तिचे रिझल्ट आपल्या पेमेंट स्लिपवरती दिसत आहेत. मध्यंतराच्या काळात कृती समितीने केलेलं आंदोलन असेल, ज्यामध्ये 6,500ची 1/4/20 पासून झालेली वाढ असेल किंवा दिवाळी संपून गेल्यानंतर सुद्धा अगदी चोकालिंगम साहेबांच्या पर्यंत आम्ही जाऊन भिडून 6,000 रुपये कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट मिळवून देण्याचा प्रकार असेल, किंबहुना अनेक वाहकांच्या संदर्भातली परिपत्रकं असतील, कार्यशाळेची परिपत्रकं असतील किंवा वेळोवेळी जे अन्याय सुरू आहेत आपल्यावरती त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम एसटी कामगार संघटनेने केलेलं आहे. हे परिपत्रकानुसार आता सिद्ध झालेलं आहे. मला सांगायचा उद्देश हा आहे मित्रांनो की आता जी सांगलीच्या सोसायटीला गिळंकृत करण्यासाठी एक अभद्र युती तयार झालेली आहे. खरं म्हणजे पडळकर साहेबांचं आणि माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं कसं विळ्या भोपळ्याचं सख्य हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि तरी सुद्धा सेनेबरोबर त्यांनी युती केलेली आहे. दुसरी गोष्ट, जे सदावर्ते ज्यांनी 5-5.5 महिन्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांची फार धुळधाण उडवली, त्या बिग बॉसच्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांनी स्वतः कबूल केलं की हे सरकार मला पाडायचं होतं म्हणून मी 5.5 महिन्याचा संप केला, मुझमें इतनी ताकद है की मैं किसी का सरकार भी गिरा सकता हूं, हे स्पष्टपणे त्यांनी कबूल केलं असताना सदावर्तेचा एक संचालक त्यांनी आपल्या पॅनलमध्ये घेतला आणि त्या मॅनिफेस्टोवरती त्यांनी सदावर्तेंचा फोटो मुद्दाम टाळला, कारण सदावर्तेंच्यामुळे बँक बुडीत निघाली, कर्ज आता बंद आहे, महाराष्ट्रातली जनता त्यांच्या विरोधात गेली आहे आणि म्हणून त्यांचा फोटो टाळला आणि त्यांच्या पदाधिकाऱ्याचा फोटो टाकलेला आहे. मला असं वाटतं की काहीतरी कुठंतरी दोऱ्याला दोरा जोडायचा, कोणती तरी लोक बरोबर घ्यायची आणि त्या सोसायटीमध्ये पॅनल उभं करून लोकांना प्रलोभन दाखवून, धमक्या दाखवून आपल्याकडं सहकारी सोसायटी घ्यायची, हा त्यांचा कुटील डाव आहे. खरं तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गेली 63 वर्षे ही सोसायटी मान्यताप्राप्त संघटनेच्या ताब्यामध्ये आहे. एकही रुपयाचा भ्रष्टाचार या सोसायटीत कधी झाला नाही, कधी पेपरला बातमी आली नाही किंवा अपना बाजार असेल की लोकांना जीवनावश्यक वस्तू देण्याचं काम या सांगलीच्या कोऑपरेटिव्ह सोसायटीतून झालेलं आहे. मला तुम्हाला काही फ्लॅशबॅकमध्ये घेऊन जायचं मित्रांनो, मला काही टीका टिप्पणी कुणावरती करण्याचा उद्देश नाही, परंतु काही दिवसापूर्वी आपल्या कृती समितीचं आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये या दोन आमदारांनी जी काही भूमिका बजावली ती भूमिका तुम्हाला सर्वांना माहिती आहे. खरं तर 8 दिवस अगोदर कृती समितीने पत्र दिलं होतं पडळकर साहेबांना की बाबा तुम्ही आमच्या महामंडळामधल्या सगळ्या श्रमिक संघटना, जवळजवळ सगळ्याच संघटना एकत्रित एसटी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं व्हावं म्हणून एकत्रित झालेले आहेत. आम्हाला कुठली श्रेयवादाची लढाई लढायची नाही. आपण सरकार पक्षाचे आमदार आहात, आपल्याला विनंती आहे की आपणही सहभागी व्हावं. तेव्हा मात्र तुम्ही सहभागी झाला नाहीत. परंतु जेव्हा कृती समितीचा संप झाला, धरणे आंदोलनामध्ये महाराष्ट्र बंद पडायचं काम झालं, 90% महाराष्ट्र बंद पडला आणि नंतर मग पडळकर साहेबाला आणि खोत साहेबाला कुठून त्यांना बुद्धी सुचली आणि दुपारी 12 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगताय की आम्ही आज रात्रीपासून संपामध्ये सहभागी आहोत. हे लोकांना कळत नाहीये का की लोक आपलं कामगार विरोधी भूमिका घेतली पण महाराष्ट्र कृती समितीच्या बाजूने उभा राहिलेला आहे, आपली संघटना नेस्त नाबूद होईल आणि म्हणून आपण कसं तरी घाई गडबडीत प्रेस कॉन्फरन्स घेऊन या लढ्यात आम्ही सुद्धा हे भासवण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थानं षडयंत्र रचण्याचं काम या मंडळींनी केलं. त्या दिवशी जेव्हा बडे मुद्देमध्ये News 18 लोकमतवरती आमची डिबेट झाली, पडळकर साहेब त्या डिबेटला होते, सदावर्ते होते, खोत साहेब होते, मी होतो, मुकेश दिगोटे होते. तेव्हा मी पडळकर साहेबांना सांगितलं होतं की साहेब तुम्ही संपात सहभागी होताय, तुमचं welcome आहे, पण तुमचा जो प्रस्ताव आहे तो 2024चा आहे आणि कृती समितीचा प्रस्ताव जो आहे तो 1/4/2016 पासूनचा आहे. तो मागण्याचं कारण असं आहे की 1/4/16 पासून आयोगाच्या प्रमाणे आम्ही मागणी केलेली आहे एसटी कर्मचाऱ्यांचं आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचं वेतन हे समसमान व्हावं याकरिता 1/4/16च्या सुधारित मूळ वेतनावरती 7,500 रुपयाची मागणी आम्ही केलेली आहे. तुम्ही मात्र आत्ताचा राज्य सरकारचा कर्मचारी आणि आत्ताचा एसटी महामंडळाचा कर्मचारी यांच्यामधली तफावत दूर करण्याचा प्रस्ताव दिलाय, हा कर्मचाऱ्यांसाठी घातकी ठरणार आहे. तेव्हा पडळकर साहेब मला जोरात आवाजात म्हणले होते, हो शिंदे साहेब तुम्हाला माहितीये का त्याच्यासाठी किती बजेट लागणार आहे? पडळकर साहेब, बजेटचा विचार करणारा नेता आमच्या एसटी कर्मचाऱ्यांना चालत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. सभागृहात जे काय घडलं त्याचं माझ्याकडं सगळं अख्खं व्हिडिओ चित्रीकरण आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही काय भूमिका घेतली, कसं आम्ही 1/4/16 पासूनची मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलत असताना तुम्ही मध्येच उठून 5-5-5 हजार रुपये यांची मागणी, आमच्या मागणी पत्रातला पाचव्या मुद्द्यावरती तुम्ही बोलायला लागलात. असं का तुम्ही करताय हा सवाल माझा तुम्हाला आहे. खरं तर आमच्या मागणीमध्ये, आमच्या नोटीसमध्ये पहिला मुद्दा होता 1/4/16 पासूनच्या मूळ वेतनात 7,500 रुपये. दुसरा मुद्दा होता 1 टक्क्याचं जे इन्क्रीमेंट, आमचं रेट ऑफ इन्क्रीमेंट आहे ते 2016 पासून आम्हाला मिळालं पाहिजे. रावते साहेबांनी काढलेल्या परिपत्रकामध्ये तसा उल्लेख आहे. तिसरी मागणी आमची अशी होती की करारातील तरतुदीप्रमाणे आम्हाला महागाई भत्ता कोर्ट न्यायालयाने आदेश दिलेले आहेत 2 जूनला, 2 जानेवारीला आणि 7 जानेवारीला 2024ला जो निर्णय दिलेला आहे त्याप्रमाणे आम्हाला महागाई भत्ता मिळाला पाहिजे. चौथी मागणी होती 4,849 कोटीमधली उर्वरित रक्कम मिळावी. आणि पाचवी मागणी जी होती ती मागणी होती आमची की बाबा अनामलीज निर्माण झाल्यात 5, 4, 2.5 मुळे आणि सरसकट 5,000 असावं. तुम्ही तिथं सुद्धा मुख्यमंत्री आमच्याशी चर्चा करत असताना त्यांची तर मागणी 5-5-5 हजाराची, नेमकं तुम्हाला त्यातून काय साध्य करायचंय हे आम्हाला कळायला एवढं काय कर्मचारी दूधखुळा नाहीये. आणि म्हणून राजकीय लोकांच्या पासून कर्मचाऱ्यांना माझं नम्र विनंती आहे, आव्हान आहे, राजकीय लोक ही नेहमी आपल्याच्या भावनांशी खेळतात. सदावर्तेंनी 5-5.5 महिन्याचा संप करून आपली TRP वाढवली, गल्ला भरला, पैशाची मोजायची मशीन घेतली, मोठी 1.5 एकराची गाडी घेतली, सगळं त्यांनी त्यांचं करून घेतलं आणि आपल्याला वाऱ्यावरती सोडलं. असाच काहीसा प्रकार या मंडळींच्याकडून होतो आहे. तेव्हा मला फार काय बोलणं योग्य वाटत नाही, व्हिडिओ फार लांबच चाललेला आहे. माझी नम्र विनंती कर्मचारी बांधवांना आणि सभासद बांधवांना एवढीच आहे, लबाड लोकांच्या पासून तुम्ही सावध राहा, कारण ही लोक राजकारणी लोक आहेत. यांनीच सांगितलं होतं की आषाढी एकादशीला आम्ही संप करणार, मात्र संप ते करू शकले नाहीत, कारण सरकारच्या विरोधात लढायची यांच्याकडे ताकद नाहीये. तेव्हा या स्वार्थी मंडळीपासून तुम्ही सावध राहा. माझी नम्र आव्हान आहे की एसटी कामगार संघटनेचं जे पॅनल आहे त्याचं चिन्ह आहे बस, बस फॉर अस. आपली लालपरी आपल्या भवितव्यासाठी, आपल्या भवितव्यासाठी लालपरी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे की 11च्या 11 ठिकाणी आपण लालपरीच्या चित्राच्या वरती शिक्का मारून आपण मान्यताप्राप्त संघटनेचं पॅनल बहुमताने निवडून द्या, एवढंच नम्र आवाहन या ठिकाणी करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.